आज तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली या ठिकाणी विविध विकास कामांचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. माढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय बबनदादाजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून बांधकाम विभागामार्फत नारायण चिंचोली ते बाभळगाव रस्त्यासाठी 1 कोटीचा या ठिकाणी निधी दिलेला आहे डांबरीकरणासाठी. त्या कामाचं उद्घाटन जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह भैया शिंदे आणि गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याचबरोबर मातंग समाजासाठी समाज मंदिरासाठी या ठिकाणी 10 लाख रुपये दिले, त्याचंही या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकर पंत परिचारक आणि सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रशांतरावजी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण चिंचोली गावामध्ये अनेक योजना या ठिकाणी राबलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आमदार बबनदादा शिंदे आणि परिचारकांच्या माध्यमातून या गावासाठी विविध प्रकारच्या योजना देऊन या दोन्हीही नेते मंडळीनं गावचा विकास साधण्यासाठी आम्हा सर्व सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, उपसरपंच असतील, गावातील मान्यवर मंडळी असेल, यांना मोलाची मदत केलेली आहे, सहकार्य केलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. भविष्य काळातसुद्धा या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून गावचा विकास साधण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी कटिबद्ध आहोत, अशीच या आपल्या आजच्या उद्घाटन प्रसंगी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं आहे, काय काय गावांमधनं विरोध केलेला नाही, फक्त एका ठिकाणी तशी घटना घडली आणि व्हॉट्सॲपवरती क्लिप त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. ती नेमकी लोक कोणाची होती, तेवढीच लोक का आलती, व्हिडिओ कॅमेरा घेऊन आली तेवढाच विषय का घेतला आणि क्लिप तयार करून व्हायरल का केली, ह्याच्या मागचं सगळ्या गोष्टी तुम्ही पत्रकारांनी जर जाणून घेतल्या तर तुम्हाला सगळं सत्य त्यामध्ये समोर येऊ शकते. त्याच्यामध्ये कोणाचाही गावकऱ्यांचा काही दोष नाही आणि त्या आंदोलनाला 100% आमचा सगळ्यांचाच पाठिंबा आहे, नकार असायचं कारणच नाही. नारायण चिंचोलीमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी आलेलो होतो. सगळ्या गावातल्या लोकांनी आवर्जून बोलवलेलं होतं. आदरणीय दादांच्या माध्यमातून बजेटमधून रस्त्यासाठी 1 कोटी रुपये, समाज कल्याणमधून मातंग समाजासाठी समाज मंदिर आणि इतर कामांच्या संदर्भात आज उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित पार पडला.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.